कापूस आणि कांदा प्रश्न शेतकरी संघटना रस्त्यावर, गळ्यात कांद्याची माळ घालून तर कापूस रस्त्यावर फेकून आंदोलन. एरंडोल राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर शेतकरी संघटनेच्या वतीने दिनांक तीन जानेवारी रोजी रास्ता रोको करण्यात आला. यावेळी नाफेडमार्फत पस्तीस रुपये भावाने कांदा खरेदी करावा तर कापसाला पंधरा हजार रुपये भावाने शासनाने तालुका स्तरावर खरेदी करावा. पारोळा, एरंडोल, भडगाव या तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमाची रक्कम अदा करावी आदींसह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन महामार्गावर करण्यात आले. दरम्यान शेतकऱ्यांनी कांदा आणि कापूस रस्त्यावर फेकून सरकारच्या धोरणाचा निषेध केला. कापसाला व कांद्याला योग्य भाव न मिळाल्यास येणाऱ्या काळात संपूर्ण राज्यात महाराष्ट्र शेतकरी संघटना तीव्र आंदोलन करणार आहे. महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे अध्यक्ष तथा संस्थापक शेतकरी नेते सुनील देवरे काय म्हणाले बघूयात.
संघटनेच्या माध्यमाने आज आम्ही इथे एरंडोलला रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे पहिली मागणी, नाफेडच्या माध्यमाने कांदा उत्पादकांना कमीत कमी पस्तीसशे रुपये क्विंटल कांदा हा घेतला गेला पाहिजे. आणि दुसरी जी मागणी आहे, शे- अ, कापसाला सात हजार रुपये जास्तीत जास्तचा हमी भाव आहे, परंतु मार्केटमध्ये साडेपाच हजार सहा हजारापर्यंत कापूस घेतला जातोय आणि या वर्षाला बोंडाळीचं प्रमाण वाढल्यामुळे कापसाचा पूर्णतः सत्यानाश झालेला आहे. शेतकऱ्यांना कापूस परवडत नाहीये, कांदा परवडत नाहीये. त्याच्यामुळे कांद्याला नाफेडच्या माध्यमाने पस्तीस रुपये भाव मिळाला पाहिजे. त्याच्यानंतर कापसाला सात हजार रुपये हमी भाव अधिक आठ हजार रुपये पूरक अनुदान शासनाने घोषित करावे आणि ते शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यावरती ट्रान्सफर करावेत. त्याच्यासोबत तिसरी जी मागणी आहे, जे निर्यात बंदीची लावलेली आहे ती निर्यात बंदी उठवण्यात यावी. त्यासोबत चौथी जी मागणी आमची ती म्हणजे या पारोळा, एरंडोल, धरणगाव, भडगाव या तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याची एक रुपये रक्कम मिळालेली नाहीये. तरी या आंदोलनाच्या माध्यमाने आवर्जून सांगायचं वाटतं की या वर्षाला कापसाचा सत्यानाश झाला, कांद्याचा सत्यानाश झाला, कमीत कमी आम्हाला पीक विम्याची तरी रक्कम तुम्ही मिळू द्या आणि जर ते देत नसाल तर आम्हाला शंभर एम एल एंडोसल्फान फ्रीमध्ये द्या. आम्ही सर्व कुटुंब आम्हाला स्वतःला संपून घेऊ. हे थोडं थोडं.